जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज आपण अ, चर्चा करणार आहे ते म्हणजे चार दिवसाचं मराठी बॉक्स ऑफिस कलेक्शन. दश अवतार या सिनेमामध्ये एक डायलॉग होता, सर्वांना सुखी ठेव हो महाराजा. मग बॉक्स ऑफिसवरती हा सिनेमा सुखी झालाय का, हे जाणून घेण्याआधी आपण बाकीच्या दोन सिनेमांचं सुद्धा अ, चौथ्या दिवशी किती कमाई केली हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ ते म्हणजे बिना लग्नाची गोष्ट याने चौथ्या दिवशी किती कमाई केली, तर त्याने फक्त सात लाख रुपयाचीच कमाई केलेली आहे चौथ्या दिवशी. आणि त्याच्याबरोबर आलेला सिनेमा आर पार याने किती लाखाची कमाई केली चौथ्या दिवशी, तर फक्त आठ लाख रुपये. मग अ, दोन्ही सिनेमांचं टोटल चार दिवसाचं बघायला गेलं तर अ, बिना लग्नाची गोष्ट याने तीन दिवसामध्ये पंचावन्न लाख आणि त्याच्यामध्ये सात लाख रुपये ॲड केले, पंचावन्न पाच साठ, अ, त्रेसष्ट लाख रुपये चार दिवसामध्ये झाले. तर आर पार याचं तीन दिवसामध्ये कलेक्शन झालं होतं सत्याहत्तर लाख रुपये, त्याच्यामध्ये आठ लाख ॲड केले तर जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये या सिनेमांनी तीन दिवसांमध्ये कमाई केलेली आहे. आता वळूया ते म्हणजे सर्वांना सुखी ठेव हो महाराजा अशा मालवणी भाषेमध्ये डायलॉग जो होता, वाह, जबरदस्त असं मालवणी भाषेवरती प्रेम झालेलं आहे. पण बॉक्स ऑफिसवरती दशावतार सुखी झालाय का, तर हो महाराजा, बॉक्स ऑफिसवरती सुद्धा दशावतार सुखी झालेला आहे. कारण तीन दिवसामध्ये मेकर्सकडून पोस्टर आलं आहे ते म्हणजे पाच कोटी बावीस लाख रुपयाचं. आणि सोमवारच्या दिवशी म्हणजे अग्निपरीक्षेच्या दिवशी या सिनेमाने किती कोटीची कमाई केली आहे, तर तब्बल एक कोटी दोन लाख रुपयाची कमाई याने नेटमध्ये केलेली आहे, ती म्हणजे बॉक्स ऑफिसवरती. फक्त महाराष्ट्रामध्ये रिलीज होऊन हा सिनेमा इतका धडाकेबाज कमाई करतोय. तर मला मेकर्सना एकच सांगायचं आहे की तुम्ही क्लॅश करू नका. क्लॅश क केल्यामुळे आरपारसारखा चांगला सिनेमा डुबलेला आहे. बिना लग्नाची गोष्ट थोडा वीक होता, तो डुबू द्या, पण आरपार हा सिनेमा खूपच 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 चांगला होता. निव्वळ क्लॅश क्लॅशमुळं तो सिनेमा बुडलेला आहे. तुम्हाला थोडी अक्कल पाहिजे. आता मी थोडंसं चुकीचा शब्द वापरतोय, पण आपल्या आपल्यात तुम्ही क्लॅश करून पूर्ण एक महिना एकही मराठी चित्रपट नव्हता, त्यावेळी तुम्हाला फ्री रिलीज करायला काय झालं होतं? त्याचा परिणाम आता त्याच्या सिनेमांच्या कलेक्शनवरती झाला. आता दशावतारनी तर पूर्णपणे बाजी मारलेलीच आहे. ब्लॉकबस्टर असा सिनेमा ठरला आहे तो म्हणजे दशावतार हा सिनेमा. आणि आपली कायमस्वरूपी बोंब असते, आपल्याला स्क्रीन मिळत नाही, स्क्रीन मिळत नाही, स्क्रीन मिळत नाही. मग असे क्लॅश करा, मग अजून स्क्रीन मिळतील तुम्हाला. माझं एवढंच सांगणं. आता पुढच्या आठवड्यामध्ये पण अजून चार सिनेमा येतात, त्यांची पण तीच मारामारी आहे. असे क्लॅश करू नका, आपला सिनेमा आपण स्वतः डुबवतोय.
तर मग क्लॅशच्या भानगडीत पडू नका. एकंदरीत बघायला गेलं तर आजपासून दशावतार या सिनेमाचं तिकीट नव्याण्णव रुपये आहे, तर याचा लाभ सर्वांनी घ्या. तुमच्या जवळच्या सिनेमागृहात हा जर चित्रपट लागला नसेल, अजून तुम्ही हा सिनेमा पाहिला नसेल, तर अलिबागमध्ये ब्रह्मा विष्णू महेश या चित्रपटगृहात हा सिनेमा लागलेला आहे, त्याचा आनंद घेण्यासाठी या. हे कलेक्शन दशावतार आणि आरपार बिना लग्नाची गोष्ट यांचं कसं झालं याच्याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.